बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी या ठिकाणी होळी दहनाने वार्षिक यात्रा उत्सवाला सुरुवात होते व या यात्रेत मोठ्या संख्येने देशभरातून भाविक येत असतात. परंतु परराज्यातून आलेल्या भाविकांमुळे कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून प्रशासनाने काही उपाययोजना करीत सैलानी येथील दुकाने, हॉटेल बंद ठेवण्याचे आदेश काढले होते. या आदेशामुळे स्थानिक व्यावसायिक अडचणीत आले होते. शेवटी प्रशासनाने स्थानिकांचा विचार करीत नवीन आदेश काढले असून या आदेशानुसार आता सैलानी येथे वर्षभर चालणारे सर्व दुकाने नियमित सुरू राहणार आहेत. सैलानी हे धार्मिक स्थळ असून येथे हाजी हजरत अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांची विश्वविख्यात दरगाह आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून मागील सलग तीन वर्षापासून सैलानी यात्रा प्रशासनाने रद्द केली होती. यावर्षी तर जिल्हा प्रशासनाने एक अजबच आदेश काढून तेरा ते एकोणतीस मार्च पर्यंत सैलानी परिसरातील हॉटेल, फुलहार, शिरणी, गलेफ, पूजेच्या इतर साहित्यांची सर्व दुकाने सलग सतरा दिवस बंद ठेवण्याचे निर्देश दिले होते. या आदेशाला विरोध झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाने अकरा मार्च रोजी दुसरे आदेश काढीत फुलहाराची दुकाने सुरू करण्याचे निर्देश दिले. मात्र या आदेशाला बगल देत स्थानिक पोलीस प्रशासनाने सर्व दुकानदारांना नोटीस देऊन तेरा मार्च पासून दुकाने बंद ठेवण्यासाठी बाध्य केले. चार दिवसापासून सैलानी येथील सर्व दुकाने बंद असल्याने दरगाहवर दर्शनासाठी आलेल्या भाविकांना प्यायला पाणीही मिळत नव्हते. ही बाब जिल्हा प्रशासनाच्या लक्षात आणून दिल्यानंतर शेवटी बुलढाणा येथील तहसीलदार रुपेश खंडारे यांच्याकडून सैलानी येथे वर्षभर चालणाऱ्या दुकानांचा अहवाल मागवून कोरोनाच्या नियमांचे पालन करून फक्त स्थानिक दुकाने जे वर्षभर चालतात ती दुकाने कोरोनाचे नियम पाळून खुली ठेवण्याचे आदेश पंधरा मार्चला बुलढाणा जिल्हाधिकारी एस रामामूर्ती यांनी काढले आहे. होळी व संदलच्या दिवशी नवीन दुकाने सुरू होणार नाही याची दक्षता घेण्याचेही आदेशात नमूद आहे. या आदेशाने सैलानी येथील व्यापाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha News, KHAMGAON.